हॅलो, नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. हा आपला पहिलाच vlog आहे आणि तो आहे आपल्या किचन गार्डनचा, जो आपण बनवलेला आहे किचन गार्डन. चला आपण तर मग बघूयात, चला आपलं किचन गार्डन. हे पहा, हा आहे आपला भोपळ्याचा वेल, जो आपण जूनमध्ये लावलेला आहे. हे बी, याला किती छोटे छोटे भोपळे लागलेले आहेत. याला आम्ही वेळोवेळी फवारणी केलेली आहे. आणि आता हे बघा, याला किती भरपूर प्रमाणात फळ लागलेलं आहे. आणि हे बघा, हे तर फक्त बाहेरचीच बाजू आहे, तरी पण याला भरपूर भोपळे लागलेले आहेत, बाहेरून पण आणि आतून पण, एकदम छोटे छोटे. हे पहा, इथं मी आता गार्डनच्या आतल्या बाजूला आलेली आहे आणि इथं आम्ही वांग्याची झाडे लावलेली आहेत, जी मी गावाकडून येताना घे बी घेऊन आले होते. हे पहा, किती मस्त वांगी आलेले आहेत. या झाडांना पण भरपूर प्रमाणात वांगी लागलेली आहेत, एकदम मस्त वांगी आहेत. हे पहा, हे सर्व वांग्याची झाडं आहेत. आणि हे समोर बघा, कारल्याचं वेल आहे, याला पण भरपूर कारले लागलेले आहेत. हे पण आता तोडणार आहोत. आणि आता हे आमचे कारले तोडून गेलेले आहेत. आणि हे पहा, आतल्या बाजूने जे आपले मोठे झालेले भोपळे आहेत ना, ते आम्ही आज तोडून घेणार आहेत. आणि हे बघा, यांनी भोपळा तोडून घेतलेला आहे. आणि आता आम्हाला तोडायचे आहेत वांगी. या वांग्याला भरपूर काटे आहेत, त्यामुळे मी काही वांगी तोडायली नाही, यांनाच म्हणलं वांगी तोडा. आणि आता हे आमचे झाडाला बघून बघून सगळे वांगे तोडून घेत आहेत. हे पहा, किती वांगी निघाले तर. आणि या वांग्यावर भरपूर रोग पण पडला होता, आम्ही याला फवारणी केलेली आहे, तेव्हा कुठं आता वांगी यायला लागले त्याला. आणि हे पहा, पूर्ण भाजी तोडून घेतलेली आहे. हा भोपळा आणि हे वांगी पण किती मस्त निघाले आहेत. आजची एवढी वांगी निघालेली आहेत आणि कारले पण. आणि एवढेच वांगे मागच्या वेळेस माकडाने आमचे पूर्ण वांगे खाऊन गेलं होतं माकड.
आम्ही इथं आता दोन तीन दिवसापूर्वी मेथीची भाजी टाकली होती, ती पण उगून आलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला थोडीशी एक लाल भाजी पण टाकली होती, ती पण चांगल्या प्रमाणात उगून आलेली आहे. हे बघा, एकदम छोटी छोटी आहे. आणि हे ना मी साईडला थोडासा लसूण लावलेला आहे, तो पण लसूण आलेला आहे. हे बघा, साईडलाच इथं आम्ही शेपूची पण भाजी टाकलेली आहे, पण ती आणखी उगून आली नाही. हे पहा, छोटंसं कडीपत्त्याचं झाड आहे. आणि हे पहा, हे आहे वरण्याचा वेल. याला आमच्या माहेरी म्हणतात वरण्याचा वेल, सासरी म्हणतात वाल. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या इकडे या शेंगाला काय म्हणतात. याला आताच फुलं आणि शेंगा लागायला सुरू झालेल्या आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आमचा किचन गार्डन कसं वाटलं काय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.